नमस्कार, आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी सोपे आणि एकदम प्रभावी उपाय, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, मनी प्लांटचे झाड आपल्या घराच्या अगदी समोर नसावे, यामुळे कामात अडथळे येतात. नंबर 2, सायंकाळी लक्ष्मी आगमनाच्या वेळेस आपल्या घराच्या खिडक्या तसेच दरवाजे उघडे ठेवा. सायंकाळच्या वेळी घरात अंधार करू नये. नंबर 3, जर तुम्ही मुंग्यांना मारले तर धनहानी होऊ शकते. मुंग्यांना गव्हाचे पीठ आणि साखर मिक्स करून टाकावे, यामुळे धनवृद्धी होते. नंबर 4, लक्ष्मीला आवडणारे लकी बांबू प्लांट तसेच स्नेक प्लांट यासारखी रोपे घरात लावावी. नंबर 5, बँकेत इतकी बचत करा की गरजेला कधी कोणाच्या दारावर जावं लागणार नाही. नंबर 6, झोपताना रूममध्ये पूर्ण अंधार करून झोपू नये, यामुळे अस्वस्थता वाढू लागते. नंबर 7, घरात आलेल्या संकटाच्या काळामध्ये बायकोला कधीही वाईट बोलू नये. घरातील स्त्री ही लक्ष्मीचे रूप असते. नंबर 8, देवघरात आपण जो कुलदैवताचा कलश मांडलेला असतो तो गुरुवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला यापैकी कधीही बदलावा. कुलदेवतेची कृपा आपल्या घरावर राहते. नंबर 9, पत्नीने देवाजवळ रोज आपल्या पतीसाठी प्रार्थना करावी, यामुळे आर्थिक परिस्थिती सुधारते आणि घरात सकारात्मक वातावरण राहते. तसेच पतीवरील वाईट संकटेही दूर होतात. नंबर 10, स्वयंपाकघरात कधीही औषध गोळ्या ठेवू नये. नंबर 11, बाथरूमचे दार नेहमी बंद ठेवावे, कारण बाथरूममध्ये नकारात्मकता जास्त असते. नंबर 12, आपल्या घरातील झाडू हा नेहमी अशा जागी ठेवा की तो बाहेरून आलेल्या व्यक्तीला दिसणार नाही, कारण झाडू ही आपल्या घरातील लक्ष्मी असते. नंबर 13, जर कोणतेही कारण नसताना तुम्हाला काही वेगळे दडपण जाणवत असेल तर कोणीतरी तुमच्यासाठी रडत आहे. नंबर 14, घरामध्ये आरडाओरडा न तसेच जोरात किंचाळून बोलू नये, यामुळे लक्ष्मी घराबाहेर जाऊन अलक्ष्मी घरात येते. नंबर 15, घरामध्ये तुळशीचे रोप नक्की असावे आणि ते जमलं तर उत्तर पूर्व दिशेला ठेवावे. नंबर 16, एका स्त्रीने कुंकू आणि मंगळसूत्र कधीही कोणाला देऊ नये आणि कोणाकडून घेऊन घालू नये, तसेच ते दुसऱ्या कोणाकडून उधार कधीही घेऊ नये. नंबर 17, जमलं तर घरात एखादा छोटा फिश टँक ठेवावा. नंबर 18, घराच्या मुख्य दरवाजाच्या समोर चपलांचा ढीग कधीही ठेवू नका. व्यवस्थित रचून ठेवा किंवा घराच्या आतमध्ये ठेवा. नंबर 19, रात्री कधीही नखे कापू नये, यामुळे दरिद्रता येते. तसेच दाताने नखे कुरतडल्यास ग्रहस्थिती खराब होते.
नंबर 20, कपड्यांना होल पडणे किंवा कपडे लवकर फाटणे तसेच चप्पल एका बाजूला जास्त झिजणे म्हणजे घरावर वाईट दिवस येणार आहे याचे संकेत मिळते. नंबर 21, पोळ्या केल्यानंतर तवा नेहमी उभा किंवा टांगलेला ठेवा, उलटा तवा कधीही ठेवू नये. नंबर 22, दररोज संध्याकाळी घरामध्ये कापूरसोबत 2 लवंग आणि 1 वेलची नक्की जाळा. घरात प्रसन्न आणि सकारात्मक वातावरण निर्माण होईल. नंबर 23, जास्त बोलणाऱ्या आणि कठोर शब्द वापरणाऱ्या महिलेच्या घरात लक्ष्मी कधीही येत नाही, म्हणून घरातील स्त्री ही नम्र स्वभावाची असावी. नंबर 24, कधीही घरातून बाहेर पडताना कचरा काढू नका किंवा झाडू मारू नका. तसेच पाहुणे मंडळी घराबाहेर गेल्यावर लगेच झाडू मारू नका. नंबर 25, जेवण करताना कधीही मीठ मागू नये, यामुळे गरिबी येते आणि आर्थिक संकटांना तोंड द्यावे लागते. नंबर 26, समुद्रशास्त्रानुसार ज्या पुरुषांची छाती रुंद आणि नाक लांब असते अशा प्रकारचे पुरुष कमी वयामध्ये जास्त प्रगती करतात. नंबर 27, महिलांनी बेसिंगमध्ये कधीच खरकटी भांडी ठेवू नये. किचन ओटा नेहमी स्वच्छ करून ठेवावा. स्वयंपाकघर स्वच्छ आणि प्रसन्न राहिले तर माता अन्नपूर्णेचा वास घरात राहतो. नंबर 28, जेव्हा आपण देवाला दिवा लावतो तेव्हा तो नेहमी 2 वातीचा असावा. नंबर 29, घरातील मोठ्या व्यक्तीवर कधीही आवाज मोठा करून बोलू नये किंवा भांडू नये. घरातील थोरा मोठ्यांचा मान सन्मान नेहमी ठेवावा. तसेच घरी येणाऱ्या पाहुण्यांचे प्रेमाने आदरातिथ्य करावे. नंबर 30, पती पत्नीने एकमेकांसोबत एकदम आनंदाने प्रेमाने तसेच आपण एकमेकांसाठीच आहोत या विचाराने नेहमी राहावे. घरामध्ये भरभराट नक्की होईल. घर प्रसन्न आणि सकारात्मक विचारांनी भरलेलं असेल तर माता लक्ष्मी नक्की अशा घरात टिकेल. वरील व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.